निपाणी सराफ बाजारात कोट्यवधीची उलाढाल, नागरिकांनी अक्षय तृतीयेचा साधला मुहूर्त, मोठ्या प्रमाणात सोने खरेदी. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. त्यामुळे या दिवशी नागरिकांच्याकडून सोने खरेदीची परंपरा जपली जाते. त्यामुळे आज अक्षय तृतीया या दिवशी निपाणी सराफा बाजारात सोने खरेदीच्या माध्यमातून मोठी उलाढाल झाल्याचे चित्र पाहावयास मिळाले. येथील अप्पय्या शिवरुद्रप्पा शेट्टी या सराफ दुकानात नागरिकांनी दिवसभर सोने चांदी दागिने खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी केलेली होती. यामध्ये सोन्याचे मंगळसूत्र, लक्ष्मीहार, सोन्याची चैन, सोन्याच्या रिंगा, टॉप्स, सोन्याचा नेकलेस यासह चांदी व हिऱ्याचे मौल्यवान वस्तू खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी झाल्याचे दिसत होते. आज सोने चांदी खरेदी विक्रीच्या माध्यमातून निपाणी सराफ बाजारात कोट्यवधी रुपयाची उलाढाल झाल्याचे सराफ व्यावसायिक रवींद्र शेट्टी, कार्तिक शेट्टी यांनी सांगितले. याबाबत बोलताना विजया शेट्टी म्हणाल्या, सध्या सोन्याचा भाव प्रति तोळा लाखाच्या घरात जाऊन ही नागरिकांचा सोने खरेदीचा कल हा कमी झालेला नाही. तसेच नागरिक एक गुंतवणूक म्हणून सोने खरेदीकडे पाहत असल्याचे सांगितले.
आज अक्षय तृतीयेच्या आणि शिवबसव जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीयेचा मुहूर्त आहे आणि आज सोने खरेदी केलेली होती. सोन्याचा भाव आता अठ्ठ्याण्णव हजार सहाशे झाला तरी सोने खरेदीकडे लोकांचा कल वाढलेलाच आहे. चांगली इन्व्हेस्ट म्हणून इन्व्हेस्टमेंट म्हणून लोक त्याच्याकडे पाहू लागली आहे आणि चांगला प्रतिसाद आहे लोकांचा.
मॅडम, सध्या सोन्याचा रेट भरपूर वाढलेला आहे, तरी देखील लोक सोने खरेदी करण्यासाठी येत आहेत का?
आणि हो, खरेदी हां, सोने खरेदी करण्याचा कल वाढलेलाच आहे त्यांच्याकडे. एक चांगली इन्व्हेस्टमेंट म्हणून बघितली जाते त्याच्याकडे सोन्याच्या ह्याच्यामध्ये, त्यामुळे जास्ती हे
आता सध्या सोने खरेदी करताना चांदी पण आहे त्यांचं.
चांदी पण आहे व आमच्या दुकानात चांदी, सोने आणि डायमंड्सचं पण आम्ही ठेवलेलं आहे.
सध्या चांदीचा रेट काय आहे मॅडम?
एक लाखाच्या चांदी एक लाख आहे.
चांदी.
याचबरोबर आजच्या दिवशी इलेक्ट्रॉनिक वस्तूही नागरिक खरेदी करताना दिसले. यामध्ये fridge, L E D T V, washing machine, table fan, cooler, mixer यासारख्या वस्तूही नागरिक मोठ्या स्वरूपात खरेदी करताना निपाणीत दिसत होते.